नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आज समृद्धी महामार्गाने मुंबईकडे प्रवास करतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समृद्धी महामार्ग जेव्हापासून सुरू झाला जवळपास दोन दिवसातून एक जीवघेणा अपघात या समृद्धी महामार्गावर होतो. माझं स्वतःचं दर आठ दहा दिवसातून काही ना काही निमित्ताने समृद्धी महामार्गावरून जाणं येणं हे सुरू असतं. या महामार्गावर अपघात टाळण्यासाठी मी जे काही ऑब्झर्वेशन्स केलेत किंवा जे काही ऍक्सिडेंट्स आतापर्यंत झाले, महामार्गावरती अपघाताचं सगळ्यात मोठं कारण असतं वेग, म्हणजे गाडीचा स्पीड. कारण आपल्याला वाटतं एक्सप्रेस हायवे आहे, काहीही वाटेल त्या स्पीडने आपण गाडी चालवू शकतो, पण असं नाहीये. समृद्धी महामार्गाच्या बाबतीत स्पेसिफिकली सांगतो की या महामार्गाला जी हायेस्ट स्पीड लिमिट दिली आहे ती एकशे वीस आहे, आता ती कमी करण्यात आली आहे. तीन लेन्स आहेत, उजवीकडची जी लेन आहे ती एकशे वीसची आहे, मधली सेंटरची लेन आहे शंभरची आहे आणि बाजूची जी लेन आहे शेवटची डावीकडची सगळ्यात एक्स्ट्रीम लेफ्ट ती ऐंशीची आहे. पण माझा एक डॉक्टर म्हणून किंवा इथे नियमित प्रवास करणारा प्रवासी म्हणून माझा तुम्हाला सगळ्यांना असा प्रेमाचा सल्ला आणि तुमच्या कुटुंबाच्या, तुमच्या स्वतःच्या चा जीव सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने अत्यंत नम्र विनंती आहे की काहीही झालं तरी समृद्धी महामार्गावर एकशे दहाची लिमिट क्रॉस करू नका. एकशे दहा ही डेडलाईन ठेवा. साधारण मी इनोव्हा वापरतो तर एकशे वीस ला ती त्याची त्याचा अलार्म वाजतो. हा अलार्म कधीच वाजला नाही पाहिजे असा आमचे चालक, जे माझे चालक आहे ते गाडीत बसताना मी त्यांना सांगतो. तर हा एक नियम. आणि दुसरी अजून एक गोष्ट मला सांगायची होती, समृद्धी महामार्ग जर तुम्ही बघितला त्याच्यावर सिमेंटचा हा रस्ता आहे आणि अधूनमधून आता मी जाईल बघा, आता थोडीशी गाडी जंप घेईल, थोडी हलते गाडी, तर मध्ये मध्ये जे ब्रिज जोडणारे आहेत तिथे डांबरीकरण केलेलं आहे आणि बाकी रस्ता जो आहे तो पूर्ण सिमेंटचा रस्ता आहे. तर ह्या हे ब्रिजला जिथे डांबरीकरण होतं तिथे स्पीड ब्रेकर आपल्या रस्त्यावर, आपल्या नॉर्मल रोड्सवर जसा असतो तसा एक बंप निर्माण झालेला आहे आणि गाडी जवळपास एकशे लोक एकशे वीस, एकशे तीस, चाळीस, एकशे पन्नास वाटेल त्या स्पीडनी जेव्हा चालवतात तेव्हा या बंपवरून दर एक पाच दहा किलोमीटर दहा किलोमीटर्सनी हा बंप येतो. आता परत लगेच येईल तो. तर तेव्हा जास्त स्पीडनी, आता बघा परत एकदा तो बंप आलाय, तर याच्यावरून गाडी जंप होते आणि ती उजव्या किंवा डाव्या बाजूच्या गाडीला ती आदळते. म्हणून तुम्ही अभ्यास करा नीट, समृद्धी महामार्गावर जेवढे काही अपघात झालेले आहेत ते या ब्रिजेसच्या आसपास झालेले आहेत. एकतर गाडी बाजूच्या गाडीवर धडकते किंवा ती रोडवरून बाहेर जाऊन समृद्धी महामार्गाच्या ब्रिजेसला आदळते किंवा कदाचित कधी कधी बाहेरही काही गाड्या फेकल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही लक्षात ठेवा की सिमेंट रोड संपतो आणि जेव्हा बंप येतो चालकाला सांगून ठेवा, तेव्हा स्पीड शंभरच्याही थोडीशी कमी करायची, ऍक्सेलेटर थोडंसं सोडायचं, म्हणजे स्पीड आपोआप कमी होते. तर मला वाटतं की समृद्धी महामार्ग हा आपला खऱ्या अर्थाने समृद्धीचा महामार्ग ठरला पाहिजे. समृद्धीच्या वाटा या विनाशाकडे वळतात कधी कधी असं म्हटलं जातं, काळजी घेतली नाही तर त्या वळू नये म्हणून ही काळजी घ्या. धन्यवाद.